नमस्कार, आज मी बनवते झणझणीत असा तांबडा रस्सा आणि कोल्हापुरी पद्धतीतलं आमच्या सुक्कं मटण. आमच्या गावाकडे कशा पद्धतीने हा मटणाचा बेत असतो हे पहा. असा वाफाळता जिरा राईस, तांबडा रस्सा आणि त्याच्यासोबत सुक्कं मटण. मी मात्र हा बेत आज गटारीनिमित्त बनवलेला आहे, तर तुम्ही देखील या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. हा बेत बनवताना कशा प्रकारे वाटण बनवलं जातं, त्याचबरोबर मऊसूद मोकळा असा जिरा राईस झटपट कसा बनवायचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी अर्धा किलो इतकं मटण घेतलेलं आहे. हे पहा, चरबी सेपरेट काढलेली नाही आहे, बाजूला एकत्रच ठेवली आहे, म्हणजे कसं कट छान येतो. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं मटण पहिल्यांदा आपण मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे. इथे हळद मी थोडी जास्त घातलेली आहे, कारण मटणाला थोडी हळद जास्तच घालावी. हे पहा, छान असं मुरत ठेवूया अर्धा तासभर तरी हे मटण असं मुरलं पाहिजे. तोपर्यंत इथे एक वाटी मी बासमती तांदूळ घेतला आहे. आता हा तांदूळ दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून मग यामध्ये आपण पाणी घालून ठेवायचं आहे. एक वाटी तांदूळ घेतला आहे, त्यासाठी बरोबर दोन वाट्या पाणी घालून भिजण्यासाठी ठेवूया. तांबडा रस्सा बनवण्यासाठी त्याचबरोबर सुक्कं मटण बनवण्यासाठी इथे मी चार मोठे कांदे असे मो उभे उभे कापून घेतले, दोन चमचे धने, तीन चमचे सफेद तीळ आणि अर्ध वाटी खोबरं घेतलेलं आहे. अर्धी जी कवड असते खोबऱ्याची ती. एक इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तीन चार लवंगा घेतल्या आहेत, चार पाच इतके काळी मिरीचे दाणे घेतले होते. पहिल्यांदा सुके मसाले मी भाजून घेणार आहे. दालचिनी, लवंग, त्याचसोबत आपण काळी मिरी पण घालायची, छान अशी भाजून घ्यायची. त्याच्यासोबत थोडे जे धणे घेतलेत आपण दोन चमचे ते देखील घ्यायचे. धणे जरा छान असे भाजले, बडीशेप घालून घ्यायची. बडीशेप अशी थोडीशी भाजली की मग आपण सफेद तीळ जे घेतलेले आहेत ते देखील भाजून घ्यायचे. हा सुका मसाला छान असा खमंग भाजून घ्यायचा. मग आपला जो कट आपण बनवतो, तांबडा रस्सा बनवतो, त्याला खूप स्वाद छान येतो. दोन तीन चमचे इतकं मी फक्त तेल घेतलं आहे, त्यामध्ये सुक्या खोबऱ्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते छान भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. हे पहा, एकदम जास्त करपवायचे नाही, आपण नॉर्मल जसं करतो वाटणाला त्याचप्रमाणे. आणि जे कांदे आपण उभे असे कापून घेतलेले आहेत ना, ते देखील असे छान फ्राय करून घेऊया.
कांदा भाजला की त्यामध्ये लसूण घालायची, जी एक गड्डी आपण घेतलेली आहे, आलं पण घालून घेतलं आहे. मसाला थंड होईपर्यंत आपण जिरा राईस बनवून घेऊया. दोन चमचे साजूक तूप घेतले, त्यामध्ये दालचिनी, दोन तीन लवंगा, दोन तीन चार काळी मिरीचे दाणे, दोन हिरवी वेलची आणि दोन तमालपत्र बारीक कापून घातली आहेत आणि दोन चमचे जिरं घातलेलं आहे. जिरं छान फ्राय झालं की मग आपण तांदूळ घालून घ्यायचा, जो आपण भिजत घातलेला आहे. वाटण तयार करण्यापूर्वी आपण पहिल्यांदा जे मटण मुरत ठेवलेलं आहे त्याला फोडणी घालून घेऊया. इथे मी कुकरमध्ये मटण शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये तीन पळी इतकं तेल घेतलं आहे. एक कांदा बारीक चिरून असा छान फोडणीत घातलेला आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि फक्त आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त असं एकदम लालसर करायचं नाही. छान कांदा परतला की मग आपण यामध्ये जे आपण मुरत ठेवलेलं मटण आहे ते घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण पाणी अजिबात घालायचं नाही. मटण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रश्श्याला छान चव यावी यासाठी एक ट्रिक वापरणार आहे. इथे आपण कुकरमध्ये पाणी घालायचं नाही. कुकरच्या वरती एक प्लेट ठेवायची, त्याच्यावरती थोडं पाणी घालायचं, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे आहे तेवढं असं थोडं थोडं पाणी घालायचं. पाणी छान असं गरम होऊ द्यायचं, म्हणजे आतमध्ये जे मटण शिजत आहे त्याच्यामध्ये आपोआप पाणी येतं. मग आपल्या रश्श्याला अतिशय सुंदर अशी चव येते, जरी आपण कुकरमध्ये मटण शिजवून घेतलं तरी देखील. आता असं एक दोन वेळा करायचं, बघायचं कितपत रस्सा आहे मटणामध्ये आणि नंतर मग आपल्याला पुरेसा रस्सा झाला की मग जे प्लेटवरती गरम पाणी आहे ते देखील आपण कुकरमध्ये घालून घ्यायचं आणि नंतर मग आपण कुकर बंद करून शिट्टी काढून घ्यायची कुकरला. असं मिक्स करून घेते. हे पहा, पहिले मटण असं आपण जेव्हा हळद मीठ लावत होतो तेव्हा चिकटल्यासारखं वाटत होते पीसेस, परंतु आता मात्र एक एक पीस सेपरेट झालेला आहे, वेगळा झाला आहे. आता आपण कुकर लावून घेते मी पहिल्यांदा आणि कुकरला आपल्याला चार शिट्ट्या द्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती. चार शिट्ट्या दिल्यानंतर कुकर थंड झाला की मग आपण उघडून बघूया मटण शिजलं आहे काय चेक करायचं. साधारणतः एवढं मटण शिजायला चार शिट्ट्या पुरेशा आहेत. हे पहा, तरी पण चेक करून घ्यायचं, शिजलेलं आहे मटण. मटण आणि रस्सा वेगळा करायचा आणि नंतर मग आपण इथे हे पहा तेल घेतलं आहे मी थोडं दोन तीन पळी आणि त्यामध्ये तमालपत्र घातलेलं आहे आणि जो आपण मसाला बनवून घेतला आहे, वाटण बनवून घेतलं आहे ते संपूर्ण घालून घ्यायचं. असं छान परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, लाल तिखट घालणार आहे एक दीड चमचा, दीड चमचा इतकं घालते.
त्याच्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे धणा पावडर थोडीशी घातली आहे अर्धा चमचा. इथे आपण कोल्हापुरी मसाला म्हणजे जो घाटी मसाला म्हणून ओळखला जातो तो देखील घालणार आहोत दीड चमचा इतका. तांबडा रस्सा बनवतोय त्यामुळे कोल्हापुरी मसाला पाहिजेच. आता इथे मटणामध्ये तर मीठ आपण घातलेलं आहे, परंतु मस इथे फक्त आपण मसाल्याला लागेल एवढंच मीठ घालून घेतलेलं आहे, कारण आपण मटणामध्ये घातलेलं आहे ना मीठ अगोदर, त्यामुळे. आता हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. आता हा मसाला आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे छान तेल पण सुटलं आणि कलर देखील सुंदर आलेला आहे. आता या मसाल्यापैकी मी निम्मा मसाला मी जो अळणी रस्सा बाजूला काढला आहे तांबडा रस्सा बनवण्यासाठी त्यामध्ये घालणार आहे, म्हणजे रश्श्याला छान चव येते. हे पहा, एका टोपामध्ये मी अळणी रस्सा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये निम्मा मसाला मी घालून घेते, म्हणजे तांबडा रस्सा देखील आपला सोबतच तयार होईल. मसाला काढून घेऊया. सुकं मटण बनवताना कितपत तुम्हाला मसाला पाहिजे त्याप्रमाणे मसाला ठेवायचा आहे. आता हे सर्व मटण जे शिजवून घेतलेलं आहे ते घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. हे पहा, छान असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित मसाला, म्हणजे संपूर्ण असं मटणाला व्यवस्थित लागला पाहिजे मसाला, मग छान चव येते. आता हे एक दोन तीन मिनटं छान असं वाफवून घ्यायचं मध्यम गॅसवरती, बारीक गॅस ठेवला तरी पण चालेल. तोपर्यंत आळणी रस्सा जो मसाला घातलेला आहे तो मिक्स करून घेतला. आता बघा तयार आहे आपलं सुकं मटण. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सर्व करण्यासाठी तयार आहे. मिक्स करून घेऊया छान. हे पहा किती सुंदर कलर पण आला आहे आणि छान असा सुगंध देखील येतोय. सुकं मटण असो किंवा रस्सा असो, जेवढा शिळा होईल तेवढा खायला छान लागतो. आता जो तांबडा रस्सा बनवून घेतला आहे त्याला उकळ काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली आणि छान उकळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजून काही घालायची आवश्यकता नाही, कारण आपण मसाल्यामध्ये सर्व मसाले घातलेले आहेत. छान अशी शिजवून घ्यायचा तांबडा रस्सा. हे पहा, असा कट आला पाहिजे, मग समजायचं की आपला रस्सा तयार आहे. असा हा कोल्हापुरी बेत तयार आहे. कशी वाटली संपूर्ण रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. मी कोकणी आहे, परंतु माझे मिस्टर कोल्हापुरी आहेत, त्यामुळे आमच्या रिसेप्शनला हा बेत होता, म्हणून रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. गटारीनिमित्त चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. तुमच्या सपोर्टशिवाय आपला चॅनल पुढे जाणार नाही, त्यामुळे अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि कशी वाटली आजची कोल्हापुरी मेजवानी नक्की कमेंट करून सांगा. मला तुमच्या कमेंट्स वाचायला नक्कीच आवडतील. धन्यवाद.